अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. मग तर बघाच गुरुवार. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच गुरुवारी करावायचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. गुरुवारच्या दिवशी घरात फक्त हा एक नियम तुम्हाला पाळायचा आहे किंवा गुरुवारच्या दिवशी तुम्हाला हा एक उपाय करायचा आहे, ज्या उपायाने किंवा या नियमाने तुमची आर्थिक प्रगती व्हायला सुरुवात होईल. तुमच्या घरामध्ये असणारं दारिद्र्य जे आहे ते कुठेतरी कमी व्हायला लागेल आणि घराकडे लक्ष्मी आकर्षित होईल. बघा, या उपायाने तुमच्या घरामधील गरिबी जी आहे ती गरिबी संपून जाईल आणि तुमच्या जीवनात श्रीमंती यायला सुरुवात होईल. जिथे खूप कर्ज साठलेलं आहे, कर्जाचा डोंगर वाढत चाललेला आहे, ते कर्ज कुठेतरी कमी व्हायला लागेल आणि तुमच्याकडे माता लक्ष्मी जी आहे ती आकर्षित व्हायला लागेल. खरं तर गुरुवारचा दिवस हा श्री स्वामी समर्थ महाराजांसाठी, दत्त महाराजांसाठी आणि त्याचबरोबर भगवान श्रीहरी विष्णूंसाठी समर्पित आहे. त्यामुळे या दिवशी माता लक्ष्मीचेही व्रत केले जातात. बघा, गुरुवारच्या दिवशी मार्गशीर्ष महिना असेल किंवा इतरही महिन्यात असंख्य लोक जे आहेत ते गुरुवारचं माता लक्ष्मीचं, महालक्ष्मीचं व्रत करतात. कारण गुरुवारचा दिवस हा भगवान श्रीहरी विष्णूंची सेवा करण्यासाठी आणि माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. तसं गुरुवारी केलेल्या उपायाने आपला गुरुबळ जो आहे ना तो मजबूत होतो आणि जेव्हा आपला गुरु ग्रह, आपला जेव्हा गुरुबळ मजबूत असतो तेव्हा आयुष्यात सर्व काही जे आहे, जे आपल्याला हवं आहे ते मिळत जातं. कितीही संकटे आले, कितीही दुःखे आले, कितीही विघ्न आले, आपण त्यातून सहज तारून जातो, कारण आपला गुरु आपल्या पाठीशी असतो. मला बऱ्याच कमेंट्स येतात की ताई गुरुबळ मजबूत करण्यासाठी काय करू, गुरुग्रह मजबूत होण्यासाठी काहीतरी उपाय सांग. तर त्याच्यासाठी एक छोटासा उपाय सांगते. तुम्हाला समजा वाटते की खूप संकट येतात, अडथळे येतात, घरामध्ये ठीक नाहीये, आयुष्यामध्ये मी खुश नाहीये, माझा गुरुच कमजोर झालेला आहे, विघ्न संपत नाहीयेत, अडथळे दूर होत नाहीयेत, असं काही वाटत असेल त्यांनी गुरुवारच्या दिवशी हा छोटासा उपाय करून बघा. एक अशी वाटी घ्या, त्याच्यामध्ये थोडीशी चिमूटभर हळद घाला आणि शुद्ध गाईचं तूप घाला. तूप गाईचंच तूप लागणार आहे इतकं लक्षात ठेवा. गाईचं तूप आणि हळद हे सगळं असं मिक्स करा आणि आपल्या हाताचा हा उंचवटा, हा शुक्राचा सॉरी हा शुक्राचा उंचवटा असतो, तर हा जो उंचवटा आहे हा गुरुग्रहाचा असतो. तुम्हाला थोडीशी ही हळद अशी घ्यायची आहे आणि या बोटांना अशी लावायची आहे आणि त्याबरोबर तुम्हाला तुमच्या गुरूंचं स्मरण करायचंय. ज्या गुरूंना तुम्ही म्हणता त्या गुरूंचं, आता आपण स्वामींना म्हणतो श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, त्यासोबत इकडची ही जी बोटं आहेत, हा जो उंचवटा आहे हा देखील गुरुशीच संबंधित आहे, हाही गुरुचा कारक आहे. तर तुम्हाला या बोटांनाही थोडीशी ती हळद जी आहे तुपामध्ये मिक्स केलेली ही अशी लावायची आहे आणि आपल्या गुरूंचं स्मरण करायचं आहे. बस इतकंच करा. आता हे किती दिवस करायचं तर प्रत्येक गुरुवारी करा, तीन महिने तरी प्रत्येक गुरुवारी असं करायचं. याने तुमचा गुरु कितीही खालावलेला असेल, कितीही कमकुवत झालेला असेल तर तो मजबूत होईल. आता गुरुवारचा विशेष उपाय. सगळ्यात अगोदर मी तुम्हाला सांगते की गुरुवारच्या दिवशी आपल्या घरामध्ये जे वातावरण आहे ते प्रसन्न ठेवायचं आहे. बघा, बऱ्याच लोकांना सवय असते स्वामींची पूजा करतात, स्वामींचे व्रत करतात, बाकी देवांची उपासना करतात, सगळं करतात, पण घरात अशांतता असते. जेव्हा तुम्ही व्रत वैकल्य करत असतात, जेव्हा तुम्ही घरात उपासना करत असतात, तेव्हा साक्षात दैवी शक्ती आपल्या घरामध्ये आलेली असते, दैवी शक्ती आपल्या घरात भ्रमंती करत असते. त्यामुळे आपल्या घरातील वातावरण हे शांत आणि प्रसन्न असणे खूप महत्त्वाचं आहे. बऱ्याच वेळा पूजा करून उठलो, सगळं काही झालं की घरात वाद होतात. बऱ्याच वेळा घरामधील वातावरण बिघडून जातं, घरात मोठमोठ्याने बोललं जातं, घरामध्ये भांडणं होतात, बऱ्याचशा चुकीच्या चुकीच्या गोष्टी होतात, ज्यामुळे आपण केलेली उपासना जी आहे ती निष्फळ ठरते. कारण आपण उपासनेने मिळवलेली जी दैवी शक्ती आहे ती आपल्या या काही गोष्टींमुळे आपल्या घरातून निघून जाते. त्यामुळे गुरुवारचा जो दिवस आहे हा आपल्या महाराजांचा, आपल्या इष्टदेवतांचा, आपला गुरुबळ प्रबुद्ध करण प्रबळ करण्याचा आणि लक्ष्मीलाही आपल्या घरात आकर्ष आकर्षित करण्याचा असल्यामुळे गुरुवारच्या दिवशी घरातील वातावरण जे आहे ते अत्यंत शुद्ध, पवित्र आणि शांत ठेवायचे. ही पहिली गोष्ट. आता ज्यांच्याही घरामध्ये खूप गरिबी आहे, खूप दारिद्र्य आहे, काही केलं गरिबी संपत नाही, त्यांनी गुरुवारच्या दिवशी आपल्या देवघरामध्ये जे माता लक्ष्मीचा फोटो, श्रीयंत्र जे काही असेल तर त्या फोटोला अभिषेक घालायचा. अभिषेक कसा घालायचा? स्वच्छ दुधाने घालू शकतात किंवा स्वच्छ पाण्यानेही तुम्ही घालू शकतात. पाणी घालायचं, दूध घालायचं, श्रीसुक्तमाचं पठण करायचं, मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची, देवघरात किंवा चौरंगावरती ठेवून द्यायची, हळदी कुंकू अर्पण करायचं. त्याच्यानंतर हळदी कुंकू अर्पण करून झाल्यानंतर अत्तर, आपल्या माता लक्ष्मीच्या फोटोला तुम्हाला सुगंधीचे अत्तर आहे ते अत्तर अर्पण करायचं आहे. अत्तर अर्पण करत असताना इच्छित मनोकामना व्यक्त करायची आहे. माता लक्ष्मीची जर सर्वात प्रभावी कुठली गोष्ट असेल तर ती म्हणजे, सर्वात आवडती कुठली गोष्ट असेल तर ती म्हणजे अत्तर. अत्तर आणि तिला आपण आपल्याकडे आकर्षित करू शकतो, म्हणून सुगंधित अत्तर तुम्हाला एकाला का एखाद्या कापसाला किंवा फुलाला घेऊन ते तिला लावायचं आहे. बस इतकंच करायचं. त्याच्यानंतर न चुकता गुरुवारच्या दिवशी गोडाचा नैवेद्य बनवायचा. काहीही बनवू शकतात, पण मी तुम्हाला सांगते की माता लक्ष्मीच्या सेवेमध्ये गरिबी कमी करण्यासाठी किंवा दारिद्र्य संपवण्यासाठी, बरकत आणण्यासाठी जर ही विशेष सेवा तुम्ही करत असाल तर त्याच्यासाठी पांढरी शेवयाची खीर बनवा किंवा पांढऱ्या तांदळाची बनवली तरीही चालेल. पांढऱ्या रंगाची खीर बनवायची आणि ती खीर माता लक्ष्मीला अर्पण करायची, म्हणजे तिला नैवेद्य म्हणून ती अर्पण करायची. असं गुरुवारच्या दिवशी तुम्हाला करायचं आहे. त्याच्यानंतर नैवेद्य वगैरे अर्पण करून झालं की त्याच्यानंतर आता जे सांगतीये ते तुम्हाला मंत्र म्हणायचे. बघा, मंत्र व्यवस्थित ऐका.
ओम नमो वत्सवत्सल्ले ओम नमो वत्सवत्सल्ले महालक्ष्मी नमः. ओम नमो वत्सवत्सल्ले महालक्ष्मी नमः. ओम नमो वत्सवत्सल्ले महालक्ष्मी नमः. ओम नमो वत्सवत्सल्ले महालक्ष्मी नमो नमः. हा मंत्र एकशे आठ वेळा मनापासून म्हणायचा. या मंत्राने तुमच्या घरात माता लक्ष्मी ही सदैव आकर्षित राहील. या मंत्राने माता लक्ष्मी तुमच्या घराकडे खेचली जाईल आणि एकदा का या दिवशी माता लक्ष्मी तुमच्या घरात आली ना तर ती आयुष्यभर तुमच्या घरामध्ये स्थिर होईल. ठीक आहे, हा मंत्र. त्याच्यानंतर गुरुवारच्या दिवशी तुम्हाला एक नियम पाळायचा आहे, जो प्रत्येक गुरुवारी जसं आपण तारक मंत्र म्हणतो, स्वामींच्या सेवा करतो किंवा विशेष काही सेवा करतो, त्यासोबत हा एक नियम पाळायचा, तो म्हणजे सकाळ, दुपार, संध्याकाळ कुठलेही टायमिंग असेल, घरामध्ये मोबाईलमध्ये असेल तर मोबाईलमध्ये लावा, तुमच्याकडे जर पुस्तक असेल तर त्या पुस्तकामध्ये म्हणा, तुम्हाला महालक्ष्मी चाळीसा म्हणायचा आहे. बघा, जसं हनुमान चाळीसा हनुमानांना प्रसन्न करण्यासाठी, संकटातून मुक्तता मिळवण्यासाठी, इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी महत्त्वाचं असतं, तसं लक्ष्मी अष्टकम सॉरी महालक्ष्मी चाळीसा हे देखील आपल्या आयुष्यामध्ये बरकत आणण्यासाठी, धनाला आकर्षित करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचं मानलं जातं. महालक्ष्मी चालीसा हे धनांची देवी असणारी जी महालक्ष्मी आहे तिचं सर्वात सिद्ध मंत्र आहे. असंख्य लोक या मंत्राचं गुरुवारी पठण करतात, असंख्य लोक, कारण बघा याचा अनुभव खूप सुंदर आहे. जसं शनिवारी न चुकता आपण हनुमान चालीसा म्हणतो, तसं तुम्हाला गुरुवारच्या दिवशी हा एक नियम पाळायचाच आहे किंवा हा एक नियम स्वतःला लावून घ्यायचाच आहे. कुठल्याही वेळी जेव्हा टाईम भेटेल तेव्हा असेल, फक्त मोबाईलवरती लावलात आणि ते ऐकलं तरी खूप आहे. या उपायाने तुमच्या घराची भरभराट होईल, तुमच्या घरामध्ये सदैव लक्ष्मी जी आहे ती आकर्षित राहील. अत्यंत साधा सोपा उपाय आहे, आवर्जून करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.